Good morning, welcome back to the new video. So जो आजचा व्हिडिओ आहे तो काय आपला प्रॉपर व्हिडिओ नाही, पण मी जो व्हिडिओची जी स्टार्टिंग करतोय म्हणजे की Rupalच्या भावाच्या लग्नाचा मी व्हिडिओ एडिट करत होतो आणि मला नंतर लक्षात आलं की मी व्हिडिओची स्टार्टिंगच केली नाही. तर जो लग्नाचा व्हिडिओ आहे प्लस साखरपुड्याचा प्लस हळदीचा असा आपण एक व्हिडिओ बनवला आहे. साखरपुडा आणि हळदीचा थोडे कमी शॉर्ट आले, पण लग्नाचा प्रॉपर हा व्हिडिओ आला आहे. तर जो व्हिडिओ तो तुम्ही पूर्ण बघे पा कसा आहे वगैरे आणि एन्जॉय करा. तर चला, तर आमच्या Rupal ताई रेडी झाल्या आज. हे बघा, I am a Barbie girl, I am a Barbie.
बस.
एक नंबर असं डेकोरेशन केलं गाईज बघा. आणि आमचे नवरदेव आता. आणि इथं चालू आहे शेअर मार्केटची K T by Nachiket Shinde to the Durva Patil. K T देणं चालू आहे.
तदेव ताराबलं चंद्रं तदेव विद्याबलं लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. वहिनी, आपल्याकडच्या सवासना घ्या. पाच मागे सरका थोडंसं, फोटोवाल्याला त्रास होईल. सर्वांनी टाळ्या वाजवून घ्या.
फायनली गाईज आता आम्ही आलेलो आहे लग्नाला. हे बघा, इथे एक नंबर असं डेकोरेशन. कालचं याचं बी डेकोरेशन मस्त होतं आपलं, कारण का साखरपुड्याचं आणि लग्नाचं बी एक नंबर. सो हे बघा, हे बघा, या गेल्या फॉर्म फॉर्म दोघी जण आणि पर रिटर्न येत आहे. बघा या हे गाडी बोलवायला गेले होते फक्त. ओके कुशल दादा, अजून काही? साऊथचा हिरो आले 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 आल्या गाडी टच काय गेल्या त्या बघा या.
चला बघा समोर.
ब्लॉक काढायला लावलाय पण माझ्याकडे शूटच झाले.
हे बा इथं आहे तो मिरर वॉक या साईडने आणि या साईडने होईल एंट्री गाईज. आपण आता वेट करू एंट्रीचा. कॅमेरामॅन त्यांची कला दाखवताना बघू आपण आता आता कला.
नंबर तो का नाही तू? चल अंदर
जेवण सुटायला नको का हो काहीच. आज टेक घेतला होता मी, जेवण बिवण सुटायला. भावेश भाऊ काही दोन शब्द. शिंदे सर काय असं मागे सर मागे सर नचिकेत शिंदे काही दोन शब्द.
शिन नमक डमडम. आपकी तरह मैं भी मायूसी हूँ, पर उम्मीद पे दुनिया कायम है.
अय शिंदे दुर्वा ए दुर्वा टाका ना.
नाही, कारण लवकर जेवणाचं रसमलाई आहे.
हो का? मजा कर.
आस्वाद असं जेवण.
It's okay. खरं आज रसमलाई आमच्या कुशलला खूप आवडते, त्यामुळे खास रुपलने ठेवली होती कुशल साडी.
ए ए एम्या रस रसमलाई रसमलाई श्री वान शर्ट.
आज रसमलाई फक्त कुशल साडी ठेवली ती बस. हा कुशलचा रुपलचा लाडका भाऊ कुशल दादा बोरसे. हे आमचा कुशल आयटम आला, फक्त कुशल साडी ठेवली आज रसमलाई.
एकदम भारी रसमलाई.
हे बघा सॉर्टेड असं ताट, मसालपुरी, पोळी, पनीरची भाजी, रसमलाई, भेंडी फ्राय, वरण भात, पापड, सॅलड, बर्फी. हे डन. सुरू गाईस, सुरू बी पडून गेला रे.
नवरी दिसते असं म्हणत होते ते, पण मी बोलली की अजून टाइम आहे मला थोडा.
हो का? हो का?
हो.
या नवीचा नवदा क्वेश्चन मार्क.
आता ब्लेझर घ्यायला गेले, माप दिले, माप दिलंय.
लेझर काय गेला असं. हा
एका वर्षात ब्लेझर भेटणार दादांचं.
आमच्या ग्रुपमध्ये असं व्यक्तिमत्व ऍड झालंय की ज्याला बघून नाही डोळे बंद होत आहे. खरं गीतेश, साक्षात नाही असे डोळे लागतात म्हणजे इतकं प्रकाश आहे, भव्य प्रकाश, इतका भव्य प्रकाश आहे डायरेक्ट.
तो डोळे ताणून बसला त्याच्याकडे फोकस
काय सांगू, बघायला बी तयार नाही डायरेक्ट.
कॅमेरात बघत नाही.
इतका इतका भव्य प्रकाश आहे त्यांचा डायरेक्ट डायरेक्ट.
असं असं आहे बाय, डोळे लागतात रे, डोळे आता.
ये
काय?
ती खूपसुरती खूपसुरती मावत नाही डायरेक्ट आज डायरेक्ट.
थंडी थंडी.
नाही हो.
नाही, तू जेवण करून घेतलं. आमच्या जिजूंना फोन लावला का तुमचं जेवण झालं का नाही झालं काही?
ऑफिस मध्ये ते.
नाही, तरी पण एक मेसेज, फोन, अहो माझं जेवण झालं, तुमचं झालं का नाही असं काही.
कमीत कमी
हा, तिकडे ते तिकडे तिकडे दादा जेवले नाही जेवले काही काळजीच नाहीये.
काहीच नाही.
कनेक्शन आहे, कनेक्शन कळून जातं जेवण झालंय. बरोबर.
हा का रे, तुला जास्त माहिती कनेक्शनच
हो.
काय?
आता नाही.
खूप मोठ्या लोकांचं आगमन, स्वतः साक्षात.
मी बोलवलं होतं, मी बोलवलं होतं.
छोटा कलर दादा.
हे बघ, तू सगळ्यांना बोलावलं होतं, जे इथं आले ते खरे तुझे मित्र. बस, डन done.
Done done done, correct correct, एकदम करेक्ट, एकदम करेक्ट, एकदम करेक्ट, एकदम करेक्ट.
हे खरं आहे का खोटं रुपी? एकदम राईट. जे आले ते खरे मित्र. एवढाच एवढाच ग्रुप आहे आपला आता बस.
फक्त भाऊ बंद
इथं सगळे लोक बसलेले आता बघा, फुल गँग. हा फुल.
काय ग बाई, लग्न रविवारी शनिवारी ठेवायचं होतं ना?
अरे नव्हता शनिवार रविवार, किती वेळा सांगू मी? आमच्या बघून तिथी नाही ठरत. आता तुम्ही आले तेवढं खूप धन्यवाद.
काय रे, हे खास सुट्टी काढून आलेला मेंबर आहे खरं बाय.
हाफ डे रात्री
खास सुट्टी
हा
नाईट शिफ्ट करून आलेले
काढून आलेले मेंबर आहे.
हो हॅलो,
हा
आणि
सगळ्या जणांनी वर्क फ्रॉम होम घेतलेले, मी पूर्ण दिवस सुट्टी घेतलेली आहे, कळलं का?
great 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 great.
दोन दिवस
येणारे लोक येऊन आता मनामध्ये प्रेम पाहिजे, आपुलकी पाहिजे. येणारे बरोबर येतात. ज्यांना यायचं नस
Bye bye.
दोन दिवस खास सुट्टी, पूर्ण सुट्टी काढ.
ज्यांना यायचं नसतं ना ते छोटे मोठे कारण देऊन पण नाही येत. काहीच कारण
इथं चालू आहे आता आमचं फुलं निवडणं. हे नवरोबा हो सगळं करायचं आहे.
हे नाही नाही याचे नाही, याचे नाही, याचे नाही, नाही.
का बा? ओके डन, चल.
अडकली बाई.
काय म्हणतो बाबा भाष?
कुशलची बायकोडा केरळ मधून सोनं घेऊन येईल.
का रे, बघतोय का आज?
डोसा.
ऐकतोय का मुन्नारे? ऐकतोय का आज? Men in black full form आहे समजा ते.
Men in Black, John John Wick, John Wick direct Thomas, James Bond, James Bond.
Rowdy hero. सगळा फॉर्म तर यांचा आहे रे. या लग्नात फॉर्म फक्त यांचा होता बस.
मानपान जास्त लागलाय भाऊंना. इकडे लागतो भाई आपल्याला.
असं मानपानशी ऐकत नाही रे तो.
भाऊ कामाला सुद्धा वागले नाही.
हा भाऊ कामाला सुद्धा वाकले नाही. भाऊ का कामाला सुद्धा वाकले नाही म्हणे.
भाऊने पाठी लढा प्लेट लावून आणली ती चौकानी वाकडे.
<laughs> सेम
माझ्या लग्नाच्या दिवशी पण तेच कामं केले होते मी.
हिच्या लग्नाचा ब्लॉग बघा ना काही तुम्ही, तिच्या ती उचलून घेऊन आली होती पिशवीच्या पिशवी आम्हाला.
अर्धा डबा भरून टाकला तिने.
<laughs> इथं इथेच
काय करतो आता, जाऊ दे.
अरे घरी अजून तेच बक्षीस पुढे तिच्या.
खरे रुवा घरी अजून त्याच बडी शोपच्या पुड्या वापरतात ना. हा?
नाही हो दादा,
अरे असं नका करा रे तुम्ही रे बाय, काय आहे?
गोष्ट दिला फक्त मिराच्या पुड्या काढा, बाकी खाली सोडून द्या.
तांदूळ घरी घेऊन जातो का कुशल खिचडी बनवायला?
आमच्या रूमवरची एका दिवशी बंद नंतर.
ए,
आता जस्ट फुलं घेतले गेले आमचे बघा. आता आम्ही चाललोय एक रुमाल वगैरे घ्यायला आणि रुपलच्या घरी. तर फुलं वगैरे घेतलेले, आता चाललोय आम्ही रुपलच्या घरी. कारण की त्याला जे सजावट वगैरे ती थोडीशी करू आणि ती कशी ते मी तुम्हाला दाखवतो. चलो गाईज.
अरे हा पुरा कुत्र्यांच्या नावाने पळून जातो आणि रात्री सोडायला ते कुत्रं दिसलं नाही यांना. ह्याच्यावर तुम्ही काही वक्तव्य देऊ शकतात?
नाही, कुत्रे हाय हो, ते वाडी भोकरपर्यंत राहता.
ओके.
पण ते कसं आहे ना, घरापर्यंत नाही राहत, थोडीशी रहदारी भेटून जाते आम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे, ओके, चलो. आत्ता जस्ट टाइम फुलं सोलायला आलो काहीच.
सोलायला.
गीतेश दादा, कुशल दादा, अं, रुपल दिदी, सॉरी दुर्वा दिदी आणि रुपल दिदींच्या घरी. आता इथं आपण करूया सगळं डेकोरेशन इथून अशी एंट्री मधपर्यंत. आणि आमचं रुपल दिदींचं घर पाहून घ्या, new P O P for wedding.
हा.
खरे बरोबर आहे ना असं?
अरे भाई.
हां, तुझ्या घरात केलंय ना खाली बघ सर्वोच्च फुलं.
हा.
ते राजमहल आहे तिकडे, ते राजमहल आहे.
राजमहल आहे इथं डायरेक्ट महल असं.
महल.
हे काय गरीब की कुटिया.
ऐ,
हां नाही रे, असं ना ते का रुपलला राग येऊन दिलं.
मा- माझं पण गरीब गरीबची कुटियाच आहे भाऊ, काय करू.
बस कुठलं, इकडचं का तिकडचं?
काय काय काय
दोघीच.
दोघीच का?
माहिती.
छप्पन हजार आपल्याला पडतो महिन्याला.
हा, मम्मी एक लाख.
मोह मोह करतोय तिथे.
हे बघा, आता चालू आहे आमचं दुर्वा मॅडमांतर्फे इथं डेकोरेशन. असं एक्सपिरियन्स खिलाडी तर डेकोरेशन करताय. फायनली आमच्या पोरांच्या मेहनत आणि इथं झालं गाईच. हे बघा, पूर्ण फ्रंट कॅमेरा तुम्हाला दाखवतो. हे शिंदे दादांची मेहनत आहे सगळ्यात जास्त
माझी काही नाही ना,
आणि कुशल बोरसिंग. हा, हे जे आहे सगळं दुर्वा, गीतेश, नचिकेत शिंदे.
पूर्ण फुटेज दुर्वा आणि गीतेश.
हा, गीतेश नचिकेत शिंदे. हे पान आणि फुलांच्या पाकळ्या एवढं नचिकेत शिंदेचं याच्यात हे आहे. हे बघा.
एम सुपर घेऊन येतो, एवढं भरतो.
हम्म. हे बघा बाई लोक, एंट्री कशी घेतलेली आहे बघा, एक नंबर. टोटल डायरेक्ट पूर्ण सरळ.
घ्या कॅमेराकडे बघायचं दोघं. हो
टाका हो, मोकळे मोकळे टाक, मोकळे मोकळे.
लाईट मध्ये फुलंच दिसते मला.
नाही, तेच म्हण.
हा, म्हण.
वहिनी, सोनं देणार की कन्या देणार?
तीनदा म्हण.
सोनं देणार की कन्या देणार? सोनं देणार की कन्या देणार?
बर.
तुमच्यावर आहे.
चला.
नाही, बोलून दे ना.
आता नाव घ्या. भाऊला पण का?
हा.
भाऊ सोनं देणार की कन्या देणार? सोनं देणार की कन्या देणार?
कन्या.
सोनं देणार की कन्या देणार?
तू नको सांग.
नाव घ्या.
नाव घ्या आता उखाणे.
रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, योगेश रावांसाठी सोडून आले मी सारे.
मस्त.
घे भाऊ तू.
भाऊ घे.
गाडीत गाडी डुबकन क्वीन, नॅन्सी आहे माझी ब्युटी क्वीन.
काढू?
या, चला. ठीक आहे, या. हळू हळू हळू.
थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा थांबा, तसंच.
थांबा थांबा.
नाही, करून घ्या आता.
नाही नाही.
हो, त्यांना फोटो काढून घेऊ दे ना.